मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल माझ्या मनात नेहमीच आदरभाव आणि ममत्वभाव आहे, असं म्हणत pankaja munde यांनी फडणवीसांचं कौतुक केलं. दुसरीकडे सुरेश धसांच्या टोल्यांवर pankaja munde यांनी पलटवारही केला. फडणवीसांना ते बाहुबली म्हणाले तर मला शिवगामी म्हणायचे, मी सुद्धा मुख्यमंत्र्यांची लाडकी आहे, मी गोपीनाथ मुंडेंची लेक आहे, त्यामुळे बोलणं एक आणि करणं एक हे माझ्या रक्तात नाही, असं म्हणत पंकजा मुंडेंनी सुरेश धसांना प्रत्युत्तर दिलं. येत्या काळात जिल्ह्याच्या विकासासाठी भेदभाव करणार नाही, मी काम करताना जात धर्म पाहत नाही, असंही पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं.
हजार नऊ मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला आणि आता दोन हजार चोवीस मध्ये परत आमदार म्हणून निवडून आलेत ते, ज्यांनी ही सभा आयोजित करण्यामध्ये मोठा लोकांचा संग्रह करण्यामध्ये योगदान दिलंय आणि प्रचंड उत्साहाने लोक टाळ्या वाजवत आहेत. राष्ट्रवादीचा खासदार निवडून आणला म्हणलं तरी भाजपच्या आमदारांच्या टाळ्या जास्त वाजायल्या आहेत, ते आदरणीय सुरेश अण्णा धस. भाव येतोय कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी ही बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही. दोन हजार तीन मधला उल्लेख केला, दोन हजार तीन. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय, आपण कदाचित ज्यांना लहानपणापासून पाहत आला ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंचा किस्सा सुरेश धस अण्णांनी सांगितला. अण्णा, मी पण तुम्हाला म्हणते बरं का अण्णा, तुम्ही ताईसाहेब म्हणत नाही, जशाला तसंच आहे आपलं प्रेमाचं नातं. पण हा कार्यक्रम शासनाचा आहे आणि आज तरी शासन देवेंद्र फडणवीस आणि pankaja munde मंत्री आहे, राधाकृष्ण विखे पाटील मंत्री आहे, तेव्हा मी आले. तुम्ही घरगुती कार्यक्रमाला बोलवलं तर येईन, पण हा सरकारी कार्यक्रम आहे आणि हा माझ्या शेतकऱ्यांच्या भविष्याचा कार्यक्रम आहे. त्यामुळे इथे कुठे बॅनर मध्ये फोटो आहे का, पत्रिकेत नाव आहे का, माझी खुर्ची कुठे आहे, ह्या कसल्याही गोष्टीत मी पडले नाही. तुमच्यात जरी बसून मला बसता आलं तरी मी आले असते. या जिल्ह्याच्या विकासासाठी, या जिल्ह्याची कॉलर टाईट करण्यासाठी कोणताही भेदभाव कधी करणार नाही. सुरेश अण्णांनी पण उल्लेख केला, पाच वर्ष मी मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले, पण एवढा सुईच्या टोकावरची सुद्धा घटना कधी घडू दिली नाही. या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकास करताना कधी कुणाचे जात धर्म विचारला नाही.